बघा, संस्कृती आणि सोनाली, फळ्यावर मी एक छानसा मंत्र लिहून ठेवलाय, वाचा बरं एकदा.
राम नाम जपते अत्रि मत घुसियाओ, पंक में उगो हमी अही के छवि जाओ.
वा वा वा. या मंत्रामध्ये आपल्या संपूर्ण भारत देशातील राज्यांची नावं दडलेली आहेत. आहे की नाही गंमत? आणि तुम्ही आता मला त्या प्रत्येक राज्याचं नाव सांगणार आहात. सांगणार ना?
हो.
सांगा बरं. रा म्हणजे?
रा म्हणजे राजस्थान.
म म्हणजे महाराष्ट्र.
ना म्हणजे नागालँड.
गुड.
म म्हणजे मणिपूर.
ज म्हणजे जम्मू काश्मीर.
प म्हणजे पश्चिम बंगाल.
ते म्हणजे तेलंगणा.
अ म्हणजे आसाम.
त्रि म्हणजे त्रिपुरा.
म म्हणजे मध्य प्रदेश.
त म्हणजे तामिळनाडू.
गु म्हणजे गुजरात.
सी म्हणजे सिक्कीम.
आ म्हणजे आंध्र प्रदेश.
उ म्हणजे उत्तर प्रदेश.
पं म्हणजे पंजाब.
क म्हणजे कर्नाटक.
मे म्हणजे मेघालय.
उ म्हणजे उत्तराखंड.
गो म्हणजे गोवा.
ह म्हणजे हरियाणा.
मी म्हणजे मिझोरम.
अ म्हणजे अरुणाचल प्रदेश.
ही म्हणजे हिमाचल प्रदेश.
के म्हणजे केरळ.
छ म्हणजे छत्तीसगड.
बी म्हणजे बिहार.
झा म्हणजे झारखंड.
उ म्हणजे उडीसा.
Very good. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात. आता हा मंत्र सगळ्यांनी पाठ करायचा आहे. आपल्याला सगळ्या राज्यांची नावं माहिती पाहिजेत. भारत देशामध्ये एकूण राज्य आहेत एकोणतीस. किती?
एकोणतीस.
छान, व्हेरी गुड.